सारखं करशील.
नाही रे, नाही सर.
त्याच्याकरता माझं म्हणणं असं आहे बाबा, म्हणजे तिथे गेल्यानंतर आपण जेवण करायला संगत, हागायला संगत, मुतायला संगत, आंघोळीला संगत, एवढंच नाही संध्याकाळी झोपायला सुद्धा आपण दोघं संगत.
हा, जेवण करायला संगत, आगायला संगत, मुतायला संगत, आंघोळीला संगत. अरे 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 अरे, काय वावळपणा यार तुझा. हा? अरे ही मान्य आहे सगळे आधी, पण ती झोपायचं सगळं म्हणलं
जुन्या वाडवडिलांचा बोल आहे, पटलं तर भाई म्हणा.
काय रे?
काय काय तुझ्या मनात काय ह्या अटी मान्य असल्या तर मी तुझ्या बरोबर येतो, नाही तर तुझा तू बघ.
ए ए ए भीमा, इकडे इकडे इकडे.
काय
बरं ठीक आहे, मला मान्य आहे काय.
हे काय तुला काय कुठाला करायचं ना, इकडे आलो करायचं.
बरं बरं बरं, चालतंय.
चल मग.
चल.
माझ्या काठीला आधार झाला, पोरगी नांदाय गेली म्हणजे आम्ही दोन उभा इथं देव देव करायला मोकळं. चला बसवा पाहुणे. जावं आले पुढे जावय आलं आलं जावय आलं जावय आलं.
अरे मित्रा, ओ मित्रा,
या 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 जावय या या या.
कसं काय, बरं आहे का?
मजेत मजेत. तुमचं कसं काय
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं.
ए पोरा
मला भेटतो का माझ्या ऑपरेशनचे टाके घेतले करतो.
नाही नाही, भेटत होतो भेटत होतो.
बर
जावय कसं काय तब्येत पाणी कशी काय?
हो, बरं आहे, बरं आहे. चांगली,
लहानपणी एवढा काकडा होता, पाळण्यात टाकला, बाशिक बांधलं, लग्न करून दिलं, तुम्हाला आठवणा. आता एवढं मोठं झालंय, पोरीने माझ्या भाग्य केलं बाबा, पाक फेडलं. डोळे एकदा झाकलं, लेकराचा संसार डोळ्यानं बघितला, मग काय वाटत नाही.
बरोबर आहे, चांगले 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 चांगले.
यावई कसं काय ती यावई पाय गुरढोर, आता पाऊस पाणी, नवीन विहीर खणले, काय म्हणताय?
भरपूर पाऊस झाला, लय पाणी लागलं मग.
वा वा वा, तुम्ही माझं जावय मग हे गाभरू कुणाचं आहे?
हा, त्याला तुम्ही ओळखले?
तोंडावर वाटतंय आपलं, पण मी कधी बघितलं नाही.
ती आमची शेजारची मावशी नाही का?
होय होय, तुमच्या घराच्या खाली राहते ती.
बर.
ते अशी ऊस धडम गोरी गोमटी, नाकाचा आकडा, डोळं घारड, लांबसडक केस.
केस पोरगा.
तिथं कोणी यो तुम्ही जावय म्हणून सांगतो त्याला, म्हणावं तुझ्या आईच्या इथं तीळ होता का?
काय? बर
इथं विचारा विचार
बर बर, विचारतो मी. भीमा, ए भीमा, काय नाराज झाला?
नाही बोल ना.
अरे पाय पाय म्हणून नाराज झाला.
चालत आता सासूबाईच तेवढी लांब आहे म्हणल्यानंतर काय.
बरं मी काय म्हणतो, हा आपलं ते ठकमावशीच इथं ते होतं का?
हा हा अरे पण मग मला असं म्हणायचं, माझ्या म्हातारीच्या इथं ते होता, हे घाबरायला कसं काय माहिती?
होता काय रे? होता ना पण थांब जरा.
हा
मामा बरोबर आहे, होता ते येतो.
काय होता?
हा
माझ्या म्हातारीचं नाव काय राव? तुला कुत्र्यासारखं भुकायला काय झालं?
मी तरुण होतो, मला ध्यान झालं, आखाडा करायचं, कुस्ती कुस्ती झाली, अंगाला माती लागली, आंघोळीला गेलो नदीवर.
हा बापरे. हा हा
अलीकडे मी बसलो, पलीकडे एक बाई कापडत होती, दोघांची झाली नजरा नजर.
हा
पहिलवानकडे दम काढते बाई, पाऊसच पलीकडे गेलं, झालं त्या बाईच्या खवाटाला.
बर. हा हा बर.
नेली का मला तिकडे गेला गुळमा, तिला गेलं दिवाय, ती राहिली गरोदर, तिचं नाव होतं ठकी, तिला झाला मुलगा.
हा हा.
तूच ना रे बाबा,
इथं हाबरेट बाप धरून आणला परत तर मला पोरगा म्हणला लय मारीन बेटे. हा तुझ्या गावात आप्पा म्हणायची लायकी आहे का तुझी?
एवढ्या रात्रीचा पप्पा
माझा पप्पा होतो.
मी मेरा बेटा
टाकील उरपाटे हाताची. अरे गावात चालू आहे मी तिच्या आईला काही म्हणतो का नाही? आम्हाला बसा उठा काही आहे का नाही?
उभ्या उभ्या पाहून करायला मी येणार नाही का? गावात कुणी हात धरत नाही. बसायचे ना पाहुणा, बसा बसा बसा, घ्या सांभाळून घ्या.
हो.
ए पोरा बस.
अरे
किती पब्लिक आहे बघ ना इथं.
अरे बोलव तुझी कोण बायको कोण असं त्या आम्हाला.
बायको आहे आहे मला बायको आहे.
बोलो बोलो.
अगं ठके, ए ठके, हो ऐकलं का? या
काय?
पाहुणे आले, ती जावई आले.
आले? अगं बाया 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 बाया, या या या. आता लई दिवसाला बघितलं बघा, आता लई मोठी झाले तुम्ही. हा? कसं काय सगळे परिपाहुणे वगैरे ठीक आहेत ना गावाकडे?
लय पब्लिक आहे बर का, आहे ना?
अरे जावई मी नाही, हा तुमचा जावई आहे. त्याच्या आईला येड्याचा बाजार, येड्याचा पाऊस.
जावई जावई.
म्हणजे हे आपले जावई, हे कोण आहे?
मी तरुण होतो,
आणि इकडे तरुणपणा तुला कुस्त्याच्या आखाड्यात घेण आणि तिथं चरा चरा कापलं उन्हात आणा.
मी माझी बायको आहे, मी सांगितलं राहणार नाही.
बोल.
मी सांगा ना, मी तरुण होतो, लय जाम माझी तब्येत, आकडा व्हायचं. कुस्ती झाली, अंगाला माती लागली, नदीवर आंघोळीला गेलो, अलीकडे पलीकडे बाई कापडत होती. आम्ही दोघांची झाली नजर नजर. पैलवानगडी दंगडते वय पाऊसच गेलो पलीकडे, धरलं तिच्या खावाटाला नेले का बाळात. तिकडे गेला आम्ही गुळमा, तिला गेलं दिवस, ती राहिली गरोदर, तिचं नाव होतं ठकी, तिला झाला मुलगा, असं आपला पोरगा.
परत मला पोरगा म्हणायचं नाही.
बाबा सावत्र का असेना, पण मी तुझी आई आहे, एकदा तरी मला आई म्हणून आत्मा.
अरे यार तुम्ही गप्पा रे, यार काय चाललंय काय हे तिच्या आईला? तुझ्या बायकोला पटकन घेऊन चल आपलं.
अरे अरे तुला दादा म्हणलेलं आवडत नाही, तुला बाळा म्हणू का?
अरे काय अरे काहीच म्हणू नका मला.
अरे तुला सोनं म्हणू का?
त्याच्या आईला सांग रे तू, तुझ्या आईला काय कळलं
अरे तुम्हाला मम्मी म्हण ना मग.
यार, सांग रे तुझ्या आईला काय
अरे तुम्हाला मोहन तरी म्हण.
थांबा थांबा थांबा, अरे काय झालं काय झालं एवढं चिडचिड काय करतो?
काय बुद्धी सुटली बा तुझ्या संग यायची मला. ए यार, तिच्या आईला खुशाल काय तिच्या आईला हाबलं का?
अरे जरा तुला समजून घे, म्हातारी माणसं आहेत.
हे या काम करते बाकी तुझ्या बायकोला बोलून घे ना, आपण निघायची तयारी कर.
हा बरोबर आहे. मामा हा बायको दिसत नाही माझी.
हो. होतावळा नवरा कुठे गेला पाहिजे बघूशी वाटते काय? बस बस बोलू बस. भाऊ अहो घ्या बोलवून त्या कार्तीला पटक्याने.
काय? बर बर.
पाहुणं वाट बघते तिने आपलं झालं. बस बोलव बोलव बोलव.
कल्याणी, हो पाहुणे आहेत ती. कल्याणी, अगं ए कल्याणी, गेली का काय? आली आली. काय करत होतीस ग घरात?
अगं खेळायला गेली होती आई.
अगं तुला काही लाज लज्जा आहे का नाही? किती वेळा सांगितलं का आता तू भवानीच्या तमाडी झाली, खेळायला नको जाऊ, पण ऐकत ठेवा. आली.
नाही, तू कुठे गेली होती?
खेळायला.
बर, काय खेळत होती?
गोट्या.
हे नाही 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 नाही, तुझं आता गोट्या खेळायचं वय राहिलं नाही आता.
का?
एखाद्या दिवशी कोणी बी गलीत गोटे बोलवी, गोट्या खेळू नये, दुसरं काही खेळत जावा.
ते पण खेळते ना.
काय?
इट्टी दांडू.
माझी पोरगी गावात कुणी हात धरीत नाही इकडे. माझ्या पोरीच्या येते पोरांचा दांडो गेल्या हप्त्यात 12 पोराचं दांडो मोडलं पोरी.
बर, एका काचक्यात किंचितची साठी किंचित.
नाही उडली किती कशी खेळती मग.
बापरे.
हा पोर माझ्यावर घेतली.
बर बर, दिसतात दिसतंय ते. वा वा वा.
नवरा आला बाळा तुला.
काय?
नवरा हा काय तुझा नवरा?
कुठे आहे माझा नवरा? बाबा, हा माझा नवरा तर हा कोण?
हा मी तरुण होतो. होयो
परत जर मला पोरगा म्हणला भेटेल लय मारीना. हा.
हा कोण?
तरुण होतो सांगित.
पण हा कोण? तुम्ही तरुण होता पण हा कोण?
अगं अगं हा तुझा भाऊ आहे बाळा, आपल्या बहिणीसोबत फुगडी खेळ. तू बायको, तू खेळ, तू बायको. माझं बाळ कसं हसतंय. माझं बाळ.
बाई, परत जर मला भाऊ म्हणली ना आपण बर काय. अरे यांना काय काय रे, भांडवटा कसा रे असा?
काय रे?
अरे अरे त्यांना उलटी पालटी मुन्सिपाल्टी करून आपली जायची तयारी कर.
बर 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 बर. ओ मामा इकडे.
हो
अहो काय पाणी बी नाही काय, लांबून आलोय आम्ही.
आहे आहे आता तुम्हाला पोर बघायची होती म्हणून दम काढला. तुम्हाला मी सांगतो सांगतो. ए अहो ऐकलं का पाहुणं काय उभ्या उभ्या काय कसं कसं पाणी बिणी मागवा, जेवायची सोय करा. सांगा सांगा त्या पोरला सांगा. पाहुणं बसताय का? बसा बसा बसा. फरशी चांगली ना आधी. बसा बसा बस पोरा बस बाळा.
बरं मला पोरगा म्हणायचं नाही, सगळं करायचं पण पोरगा म्हणायचं नाही. तर लय मारीन बेटा मी तुला, दारू पाजू पाजू मारीन, बरोबर दारू पाजू तुला मी एका दिवशी.
माळ करायला त्या रुपात
बोल फाट्या हाताची टाकीन तिच्या आला का काय तुझ्यावर माल करायचं?
माझे ठकी अशी नव्हती रे बाळा.
बापरे,
पाणी आणो, बाटलीत पाणी आणा. अरे मित्र मला पाजा तुम्हाला तू बघा. आलं पाणी, पाणी आलं, पाणी आलं. घ्या बघ, त्याचा संस्कार आहे. माझी पोरगी आहे, मी वळण लावलंय.
त्या आईचा संस्कारी घराणा धरून आणला तुमच्या. अरे लय पुढं पुढं बोलतो. आकलीचे तिथं पातळी तुझ्या आईला या जावयाला स्टीलच्या ताब्यात पाणी, मला हागायच्या लागले.
त्याला हवेचं डबडं भरू नको.
काय झालं सोडणे सांगणे झालं तू पुस्तक मारी ना.
मी तरुण होतो, कुस्त्या करायला आखाडा लागला अमेरिकेला, तिथं एक नंबर आला.
हा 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 हा
ते सरकारने एवढा मला बक्षीस दिला, विमानात घातला, भारतात आणलं.
हो
याच डब्यानं माझी ठकी मुतायची.
हा.
तुझ्या पप्पाला मारते पोरी. अगं पाहुणं भुकील्यात कवा, जेवल्यात कवा नाही. आज दोन चार कडव्याच्या पेंड्या
हा.
तिथं मला टाकले लेट करत डिवाइड लेकराला. घे बाळा घे, बघ संसार बघ. हा माझी पोरगी म्या वळण लावलंय.
म्हणजे तर शेतकरी वाढीला लागली ते जावायला स्टीलचं ताट आणि मला आता वा.
याला तवा म्हणत जेव जेव गडे गडे माराय उठवतो गडे. पोरी अगं आज काय असेल? आण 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 वाय. हे चपाती जावायला, पोराला वांग दे, जावायला पाहिजे, पोराला वांग दे, हे खीर दे जावायला, पोराला वांग दे, वांग दे, दे मोडाचं वांग दे, कापलेलं वांग दे, वाकड वांग दे, काट्याचं वांग दे, वांग्याचं भरीत दे, वांग्याचं कालवण दे, वांग्या
तुझ्या आईचं वांग धरून आणलं तुझ्या तर हा अर्कावर वांग करतो. हा काही जेव्हा काही म्हणतो का नाही मग?
जेवायचं जेवा जेवा. हात जोड्या. श्लोक म्हणायचं श्लोक.
बापरे, श्लोक म्हणतो
मला जेवताना मी श्लोक म्हणतो, झोपताना मी बीपी बघतो, आपल्या हे देवाचं नाव घेतो.
झोपताना.
घ्या हात जोडा, बरोबर. जेवा हो जेवा, पोटभर जेवा, लागेल ते ते मागून घ्यावा, राग नका धरू बोलण्या चालण्याचा, हा महाप्रसाद आहे सासूरवाडीचा. अरे बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. उठा, नाही झाला असं तर उठा. पुरी बारीक बारीक भांडी उचल, हात खिशात घाली.
मी काय तुला भुरटा चोर वाटलो बरं?
तसं नाही, पायाखाली येतील चेंबटतील बाबा.
मग असा बोंबल ना.
हा
बरं मग चला आमची निघायची तयारी करा चला.
मुस्काड फोडे माझी बायको किती खवळेल माझ्या.
काय झालं? बर मग
हा जावई आला, दोन घास खाल्लं, हातावर पाणी पडलं, हात सुकला नाही तर लगेच निघाला.
हा हा हा
आम्हाला काय माणूस की आहे का नाही, शेजार पाजार आहे का नाही? चार घर कमी असली तरी लोक आमच्या तोंडावर थुकती ना पचा पचा.
चुकू द्या ना, आता लोक वगैरे येऊ दे ना तुमच्या.
नको नको असं नको बाबा, राचारात राहा. सकाळी गरम पाणी बाबा ठेवतो, दोन बादल्या आंघोळ कर, चहा घे, नाश्त्याला पोह खा आणि जाताना वांग्याची भाजी बांधून ने.
आलं का वांग परत? आवड लवकर चल.
अहो ऐकलं का? अहो काय करताय घरात? त्या कार्तीवर सोपवायचं, तुम्ही मोकळं व्हायचं, पाहुण्या संघ गप्पा हाणायच्या. हे गडबड झाली सगळे.
काय झालं?
हे पाहुणं निघालं बघा आता विचार.
अरे पोरा, अरे आलास काय, चाललास काय? हा बरोबर दिसतंय हे. अरे आता जर जाशील तर कोई पाहुणे काय म्हणतील? अरे चुकतील आपल्या तोंडावर. असं नको करूस बाळा, आता रातच्या रात राहा. रात्री नाही का तुम्हाला चिकन आणते, चिकन नाही तर मटण आणते.
बर हा
सुक वेगळं, रशाचं वेगळं, झणझणीत रस्सा बनवते. रात्रीचं जेवण करा, मस्तपैकी इथं झोपा. आणि मग सकाळी उठा, उठल्यावर तुम्हाला शिरा आवडतो, पोहे आवडतो, उपीट आवडतो, काय पण नाश्ता बनवते, चहा बनवते. आपल्या घरा शेजारीच कापड बाजार आहे, लय चांगले चांगले कपडे भेटतात बरं का आमच्या गावाला.
हा
हा मग त्या कपडे तुला 2 ड्रेस घे, जावयाला 3-4 ड्रेस घेते, ते घाला आणि मग जा. असं जर गेले तर पै पाहुणे आम्हाला नावं ठेवतील पोरा. जरा समजदार आहेत माझा बाळा, आहे का नाही?
बघा कसं वळण आहे. आपल्या जावायला पाची पोशाख करा.
बर बर बर,
मी माझ्या पोराला लंडूक शिवितो लंगोट.
काय करणार?
इकडे रे मित्र.
काय रे,
काय पडपास काम झालं बय.
काय झालं काय
अरे यार ते म्हातारी म्हातारा ऐका ना रे, ते म्हणते तू कमाल राहा.
म्हणजे? हा तुम्हाला काय म्हणतात?
हा
राहू ना. अच्छा
पहिले तुला वर फाट्या हाताची टाकायला पाहिजे.
जावई
आपल्या ती काय?
समजदार आहे, समजदार आहे.
नाही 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 मी सांगितलं लक्षात आहे ना काय?
काय आधी आता काय बोलतो भीमा, आता जाऊ दे, मला झालं सासरवाडी माहिती.
आणि मग काय बात करतो,
आता तू गेला तरी चालतोय, काय अडचण नाही.
काय बात करतो?
पण आता तू मित्र आहे, जेव्हा जीवलाग मित्र आहे, मला काय
नाही जायला काही नाट्याची म्हणे आहे तो रुसुमीन जायच्या वेळेस पुसू नये.
नाही, तू नाराज तू घरी जा.
काय काय तिच्या आईला खुशाल तू खुशाल बिन लाजवानी म्हणतो मग कमाला राहायचं.
राहू दे ना, आता पोरगी सांग, त्याची पोरगी न्यायची.
सरक बाबा मी त्यांना सांगतो.
सांगून टाक त्यांना, सांग
हो काय हरकत नाही, माझा मित्र झाला आमच्या दोघांचा विचार रात्राला पण सकाळी आम्ही चहा प्यायला बरोबर निघणार.
काय? हा चालेल चालेल, पण मला ओ नको म्हणून आई म्हणा, मम्मी म्हणते.
मी काय म्हणते, इकडे या.
काय
त्यांना इथं ओसरीत काहीतरी हातरून टाका.
वय वय झोपायची व्यवस्था करतो.
हा चालेल चालेल.
त्यांच्या झोपायची मी करतो, माझ्या झोपायची तुम्ही करा.
हा काय लाज आहे का नाही?
मग कुठं पडू?
मग तिथं गायच्या गोट्यात जा, गोट्यामध्ये चालतंय.
हा हा बर बर, तुम्ही तयारीत राहा, आलो.
कशाला?
अहो आतरून टाका, मी आलो लगेच. टाका.
म्हातारा झाला पण चढ काय गेला नाही बाई अंगातला.
होय पोरा
तू परत मला पोरगा म्हणू नको रे. तुला काय बोलायचं ना दिवसभर बोंबल, मला पोरगा म्हणू नको.
नाही जावय झोपता काय?
हो हा टाका ना काही.
हा बरं आहे बघा, हे झोपायची जागा आहे, इथंच पडा. हा दमलं खमलं असतील काय नाही, थंडी घातल्याचं आपलं पडायचं, घ्यायचं पडू. कुणाच्या भरावशावर नाही बसायचं बाबा, दिवस लय कडू काय कुणाच्या नावाने बॉम्बला काही बॉम्बलायचं नाही.
जायचा कुठाला साका या गावाला तिच्या आईला आपल्याला झोपायची जागा दाखवली आणि तोच तिथं उताना पाडा.
उठो उठो.
तुला माणुसकी नावाचा प्रकार आहे का नाही रे?
काय झालं
पाहुणे कोणी
तुम्ही?
आणि मग तिथं ही झोपायची जागा तू आम्हाला दाखवली, तूच तिथं उताना पाडला.
मी झोपत नाही, मी झोपायच्या आधी देवाचं नाव घेतो.
मग रे काय वाट करतो?
मी दबंग म्हणतो, ज्याला नाही भंग असा अभंग.
हा पण तरी बोंबल. वा वा, तुला चांगला कोणता येतो?
कुणाचा म्हणू गाड्या? हरिभक्त परायण श्री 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 अमरेशपुरी महाराज.
हरिभक्त परायण श्री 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 अमरीशपुरी महाराज.
नको आपणच काय करायचं. संत ज्ञानेश्वर,
वा वा वा, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत जनाबाई, संत सकुबाई.
संत तुकाराम, संत नामदेव, संत जनाबाई, संत सखुबाई, माझी ठकूबाई.
तुला सांगितलं ना माझ्या म्हातारीचं नाव घ्यायचं नाही.
म्हणू का? तुका म्हणे गोपाल काला,
तुका म्हणे गोपाल काला,
तुका म्हणे गोपाल काला,
तुका म्हणे गोपाल काला,
हात घालून झोपी गेली.
आता घालून झोपी गेला तिच्या आईला जे चांगलं आहे तर तेच बोंबल ना. काय त्याच्या आईचा कुटाणा धरून आणला.
अरे तुला काही पाय बी दुखतात का नाही तुझे?
काय रे?
अरे आल्यापासून नुसता बोलतोय, उभाच राहिलाय.
अरे कामातच तसं आहे, बोलू नाही तर काय करू?
चल झोप,
त्याच्या आईला.
झोप लवकर चल.
कार्ट माझ्यावरच गेले. एवढ्या दिवसांनी पाहुणा आला, त्या आतल्या खोलीत त्या पोरी सगळं पडायचं, हे पोरग इथं पडलं, पाहुणं उठत तरी कसं, जरा गंमत करतो. हे पोरा, असते हो इकडे इकडे, पाहुणा तुडवशील इकडे, असते असते, चल बाळा चल, गावात गावात तमाशा,
तुला वाद काय उठला आता सांग बरं. कुठं हा तमाशा? बापरे, पुढे कश काय?
तमाशा आहे, तुझ्या आईपेक्षा भारी.
तुला किती वेळा सांगितलं रे, याला बी तमाशाचा नाद आहे ना.
नको नको
अरे मोटरसायकलवर आम्ही 50 किलोमीटर जातोय पाय तमाशा पाहायला.
नको जावाय नको उठू, ते दमले, ते पाय पाय आले.
हा ते दमले, पायी पायी आले आणि मी विमानाने आलो. आणि मी बी दोन घास खाल्ले, पोटात पडले, तिच्या आईला झोपू दे, आराम करू दे. तिच्या आईचा उतारा धरून आणला सकाळी.
हे कार का असं नाही ऐकायचं. अहो ऐकलं का? झोपल्या का काय? काय करताय आथरून टाका एवढा वेळ, तवर निजलो इकडे पाहुणं. असते असते असते. हे बघा किती गडबड झाली.
काय काय झालं?
एवढ्या दिवसांनी पाहुणा आला, ते पोरी संग आतल्या खोलीत पडायचं, हे आपलं बिअर जरी पडलंय.
इथं झोपले जा.
होय की? एक काम करा, पाहुण्याला आतमध्ये बिस्तरा टाका आणि हे कार्ट बाहेर अंगणात झोपू द्या आणि माझी गोधडी घेऊन लवकर तिकडे म्हशीच्या कोट्यात या.
काय बर चालेल, जाते काय म्हणे म्हशीच्या गोठ्यात या. काय बाई जरा देखील आहे ना लाज लज्जा नाही. जाऊ दे, रातभर म्हातार बोंबलते, पाय दाब हात दाब, पाय दाब हात दाब, एका दिवस ना मानस दाबते याची. जाऊ दे, पोरीला नुसत्या लाडानं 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 आजपर्यंत वाढवली, पण आता ती सासरी चालली. तिला दोन गोष्टी समजून तिच्या सांगितल्या पाहिजे, तिच्या कानात घातल्या पाहिजे की सासूरवाडीत गेल्यावर बाई कसं राहायचं, सासऱ्यासोबत, सासूसोबत, नवऱ्यासोबत कसं वागायचं, सगळं काही तिला समजून सांगितलं पाहिजे. कल्याणी, ए बा कल्याणी, काय करत होतीस? हल्ली की झोपायला पाहिजे.
मग
पण मी काय म्हणते, आता लहानपणी पाळण्याला बाशिंग बांधून तुझं लग्न लावून दिलं होतं.
काय? हा.
हा, तुला काय कधी संसार कसा काय कसा काही माहित नाही, पण तिथं गेल्यावर नवऱ्याचं ऐकायचं, सासूचं ऐकायचं, सासऱ्याचं ऐकायचं, त्यांना खाऊ घालायचं, स्वयंपाक करायचा चांगला. काय म्हणते, नाही जाशील गुंधळायला.
नाही.
हा, इकडे बघ, रात्री तो पिक्चर कोणता बघत होतीस का टीव्हीवर?
कोणता?
कोणता तो कोणता हे शेतात यायचं ती बाई म्हणत होती.
अगं सैराट.
हा, त्यात बघ ते कसं नवरा बायको एकमेकासोबत बोलत होते, लाडानं प्रेमानं बोलत होते का नाही?
हा. बर.
तसं आता तुझ्या नवऱ्याला इथं उठव, आतल्या खोलीत घेऊन जा आणि चार प्रेमाच्या गोष्टी कर त्याच्यासोबत.
बर आहे.
बरं, तुझ्या बापाला मी जवानपणात कशी उठवायची माहितीये का?
कशी का?
अशी करायची, मग लगेच म्हातारं पळत यायचं.
हा ना,
मी जाऊ?
मग आता मी पण तसंच करू का?
हा, तुझ्या नवऱ्याला अशीच उठव आणि आजच्या खोलीत घेऊन जा.
बर बर
ठीक आहे, मी सांगितलं तशीच करा.
बर.
तुझ्या बापानं गोट्यात बोलवलंय.
ए जा बाई तू.
आता हात पाय दाबायचं.
ए जा. आता आईने सांगितलं तशीच गंमत करते.
अरे बोय,
अरे काय चावतंय?
इकडे चावतं का तुला? तिकडं तो
जाऊ द्या, माझं तरी कुठे या नवऱ्यावर प्रेम आहे. माझं खरं प्रेम तर गावाबाहेर एक मठ आहे, तिथल्या साधूवर आहे. खूप वेळ झाला मला भेटायला जायचं आहे, येते मी.
आईचा खानवाटा धरून आला हिच्या तर. याला म्हणतात मन ठेवून एकावरती खुणा करते दुसऱ्याला, प्रेम भावना तिसऱ्याला, संगम सुख भलत्याला. अरे अरे अरे, तिच्या आई खुशाल म्हणते मी तरी पुढे याच्या भरोश्यावर आहे. गावाच्या बाहेर एक मठ, त्या मठात साधू साधू बरोबर विचारलं पुढं. माझ्या मित्राचा जीवाला धोका आहे, मित्राचा जीव वाचवला पाहिजे. अरे मित्रा, कुठे पाऊस आला? अरे पाऊस आला आहे काय? अरे काय झोपतो राक्षस आहे का काय रे तू? आता झोपला म्हणजे झोपला, चल पाऊस आला.